आम्ही जेवढा पोलिसांची मान सन्मान करतो तेव्हा हे तेवढे हे लोक करतात का? करतात का सांगा तुम्ही? पोलीस बांधवांना आवर्जून सांगेन, थोडं आठवण करून देईन. भिवंडीमध्ये त्या रजा अकॅडमीची जी अतिरेकी संघटना आहे त्यांची मिरवणूक निघालेली, त्या मिरवणुकीमध्ये दंगल झाली आणि 2 पोलीस बांधवांना ते लोकांनी तिथे मारलं. तशीच एक मिरवणूक तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, आझाद मैदानला त्या रजा अकॅडमी नावाच्या कार्ट्या लोकांनी काढलेली. त्या मिरवणुकीमध्ये आमच्या पोलीस माता भगिनींवर हात टाकला गेला, त्या लोकांवर हल्ले झाले. अहो त्या 26/11 मध्ये तो भडवा कसब काय करत होता? अरे आमच्या पोलिसांवर गोळ्या झाडल्या त्यांनी, नाही बघितलं तिथे काय. माझ्या पोलीस बांधवांना मी एक आवर्जून सांगेन, हे लोकांना ह्यांच्या धर्मापेक्षा तुम्ही मोठे नाही. जेव्हा धर्म निवडण्याची वेळ आली तेव्हा तुम्हाला असा खड्यासारखा बाजूला करतील आणि आपल्या धर्मासाठी हे उभे राहतील.
प्रचंड बोल
एक लक्षात घ्या.
आज जंग की घड़ी,
पण इकडे असलेला आमचा हिंदू जेव्हा तुमच्या बाजूनी कोण उभा राहणार नाही तेव्हा तुम्हाला आणि तुमचं संरक्षण करण्यासाठी हाच माझा हिंदू पुढे येईल हे लक्षात ठेवा.
जंग की घड़ी की तुम गुहार दो, आन बान शान या की जान का हो दान। आज.